दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील 4 दिवसापासून महाड शहरासह संपूर्ण ग्रामीण भागात तसेच पोलादपूर व महाबळेश्वर परिसरामध्ये मुसळधार पावसाने हाहाकार माजला आहे. शहरात अनेक ठिकाणी पाणी शिरले आहे. पुरामुळे शहराच्या सखल भागामध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. शहराच्या 5 प्रमुख प्रवेशद्वारापैकी 3 प्रवेशद्वार मार्गावर पाणी आल्याने पोलीस प्रशासनाकडून वाहतूक बंद करण्यात आली आहे. महाड तालुक्यातील कसबे शिवथर ते समर्थ शिवथर दरम्यानचा छोटा पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेला. या पुलावरून गेल्या अनेक वर्षापासून वाहतूक बंद आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला शेतकऱ्यांच्या जमिनी असल्याने सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी आधीच हा मार्ग वाहतुकीसाठी बंद केला आहे, अशी माहिती रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. त्याचबरोबर किल्ले रायगड मार्गावर दरड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. मागील 24 तासात महाबळेश्वर येथे 330, पोलादपूर येथे 161 व महाड येथे 124 म्हणजे एकूण 715 मिलीमीटर पाऊस झाला आहे. महाडमध्ये आलेल्या पुरामुळे आज पुन्हा जुन्या आठवणी जाग्या झाल्या आहेत. महाड नगर परिषदेच्या वतीने सावित्री नदीने आपली धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर धोक्याचा इशारा देणारा भोंगा वाजवण्यात आला. महाडमध्ये नगरपालिकेच्या वतीने 6 ठिकाणी अत्यावश्यक सेवा म्हणून बोटीची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये राष्ट्रीय स्मारक, दस्तुरी नाका, वीरेश्वर मंदिर, रमाई विहार, शाळा क्रमांक 5 व नवीन पोलीस वसाहत या भागाचा समावेश आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.